Chandrapur च्या jivati तालुक्यातील ही चौदा गावं नेमकी कोणती आहेत आणि या गावांमध्ये सध्या नेमकी काय परिस्थिती आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या गावातील गावकऱ्यांचा कल नेमका कुठे, याचा आढावा घेणारा हा पुढचा special report.
Chandrapur आणि telanganaच्या सीमेवरील त्या चौदा गावांचा अखेर अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर महाराष्ट्रात समावेश होणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavisांनी निर्देश दिल्यानं सीमा भागातील गावांचा प्रश्न लवकरच मार्गी लागण्याची चिन्ह आहेत.
Chandrapur जिल्ह्यातील jivati तालुक्यातील चौदा गावांचा प्रश्न गेल्या पस्तीस वर्षांपासून प्रलंबित आहे. नुकतीच महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांच्या दालनात या संदर्भात बैठक घेण्यात आली आणि या विषयावर चर्चा झाली. या बैठकीला स्थानिक आमदार देवराव भोंगळे यांच्यासह चौदा गावातील ग्रामस्थ आणि जिल्हाधिकारी उपस्थित होते.
Chandrapur च्या jivati तालुक्यातील आठ महसुली गावं आणि सहा पाड्यांचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित. अतिशय दुर्गम भागातील गावांची संख्या सतरा हजार. नव्वदच्या दशकात तत्कालीन आंध्र सरकारनं सांगितला चौदा गावांवर आपला हक्क. प्रकरण सर्वोच्च न्यायालयात. एकोणीसशे सत्त्याण्णव साली निकाल महाराष्ट्राच्या बाजूने. मात्र अठ्ठावीस वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या बाजूने निकाल लागूनही आजपर्यंत ही गावं पूर्णतः महाराष्ट्रात सामील झालेली नाहीत. महत्त्वाचं म्हणजे तेव्हाच्या आंध्र आणि आत्ताच्या telangana सरकारनं या भागातील लोकांची मनं वळवण्याचा प्रयत्न केला आणि या भागात मोठ्या प्रमाणात योजना आणि कामांचा धडाका लावला. Maharashtra telanganaच्या सीमेवरील त्या गावांमध्ये दोन्ही राज्यांच्या शाळा, रुग्णालय, योजना अस्तित्वात. telangana सरकारकडून गावांमध्ये बस सेवा, कृषी विभागाशी संबंधित योजना मोठ्या प्रमाणात लागू. चौदा गावं महाराष्ट्रातील राजुरा तर telanganaच्या आसिफाबाद मतदारसंघात. लोकसभेसाठी chandrapur आणि अहिलाबाद मतदारसंघासाठी गावकऱ्यांकडून मतदान. चौदा गावांना telanganaकडून ग्रामपंचायतीचा दर्जा, स्वतंत्र ग्रामपंचायती, तलाठी कार्यालय अस्तित्वात. आपल्या राज्यातील इतर भागांचा सीमा प्रश्न हा भावनिक असला तरी jivati तालुक्यातील या चौदा गावांचा प्रश्न हा आर्थिक आणि सामाजिक आहे. सीमा भागातील गावकऱ्यांना telanganaबद्दल आकर्षण. बहुसंख्य असलेल्या बंजारा लोकांना telangana राज्यात अनुसूचित जमातीच्या सुविधा. बंजारा समाजाव्यतिरिक्त असलेला समाज महाराष्ट्रात राहण्याच्या बाजूनं. एकोणीसशे बासष्टच्या दुष्काळानंतर मराठवाड्यातून बऱ्याच जणांचं या भागात स्थलांतर. विस्थापितांना अजूनही शेतीपट्ट्यांची मालकी न मिळाल्यानं त्यांच्यात रोष. महसूल विभागाकडून शेतीपट्ट्याची मोजणी अंतिम टप्प्यात. या सगळ्या संदर्भात मंत्री chandrashekhar bawankuleंनी काय म्हटलंय पाहूयात.
चौदाही गावं महाराष्ट्राच्या जमाबंदी आयुक्ताच्या रेकॉर्डप्रमाणे ही सर्व गावं महाराष्ट्राची आहेत. त्यामुळं ही सर्व गावं महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी त्यांचा महसुली रेकॉर्ड आणि यानंतर त्यांचा संपूर्ण जो काही व्यवहार आहे तो जरी त्या भागात आहे या भागात असला, त्या राज्यात त्या राज्यात व्यवहार आहेत, त्या राज्यात काही शेती आहे, या राज्यात काही शेती आहे, त्यामुळं गावाचं जे गावठाण आहे ते महाराष्ट्रामध्येच राहील याबद्दलची कारवाई आम्ही चालू केलेली आहे आणि याबद्दलचा पुरावा रेकॉर्ड आमच्याकडे आहे आणि त्याची नोंद आता maharashtra शासनाने घेतली आहे.
jivati तालुक्यातील चौदा गावांसंदर्भात maharashtra राज्य व तेलंगणाचा सीमावाद सुरू होता. गेल्या अनेक वर्षापासून या गावांना दर्जा प्राप्त नव्हता आणि म्हणून या गावातील जनतेला मात्र अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. एक अत्यंत महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, बावनकुळे साहेबांनी सकारात्मक निर्णय घेऊन आता मात्र या गावांना महसुली दर्जा प्राप्त होणार आहे. त्या गावांचं सर्व रेकॉर्ड अद्ययावत होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, बावनकुळे साहेब, विखे साहेब, गणेश नाईक साहेब यांचे jivati तालुक्यातील जनतेच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो.
त्यामुळे आता ही गावं अधिकृतपणे महाराष्ट्राच्या नकाशावर कधी येणार याचीच प्रतीक्षा आहे. Sarang Pande, ABP Majha, Chandrapur.
आणि यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा special report.